दिवस झाले तुम्ही एखादा बरा मराठी सिनेमा पाहिलाय? जाऊ द्या. किती दिवस झाले तुम्ही एखादा उत्तम मराठी सिनेमा पाहिलाय? आठवत नाही? असो. मग सांगा, किती दिवस झाले तुम्ही एखादा छान अथवा झकास मराठी सिनेमा पाहिलाय? राहू द्या. आता शेवटचं विचारतो, किती दिवस झाले तुम्ही एखादा भारी, लई भारी मराठी सिनेमा पाहिलाय? सांगा सांगा. मला तर आठवत नाही की किती दिवसांपूर्वी मी बरा, उत्तम, छान यानंतर शेवटची कॅटेगरी म्हणजे भारी या कॅटेगरीमध्ये मोडणारा सिनेमा पाहिला होता मराठी. मात्र आज खूप वर्षांनी ही इच्छा पूर्ण झाली. एक दिवस उशिरा का होईना, उशिरा म्हणजे चित्रपट काल प्रदर्शित झाला आणि आज शनिवारी म्हणजे आज मी तो पाहिला. खरं तर Trailer बघता क्षणी हा चित्रपट सोडायचा नाही असं ठरवलं होतं, म्हणून एक दिवस उशिरा झाला तरी आज गेलोच. असो, नमस्कार मित्रांनो, मी अजिंक्य उजळंबकर आणि तुम्ही बघत आहात नवरंग रुपेरीचे यूट्यूब चॅनल. आणि आज मी तुमच्याशी बोलणार आहे केदार शिंदे दिग्दर्शित baipan Bhari Deva या मराठी सिनेमाविषयी. आणि आधीच सांगतो, हा आमचा नेहमीच्या पद्धतीचा म्हणजे चित्रपटाची कथा कशी आहे, त्यात नाविन्य काय आहे, विशेष काय आहे, चित्रपट कुठे कमी पडलाय, असा सगळा हिशोब मांडणारा नेहमीच्या प्रकारचा रिव्ह्यू असणार नाही. का ते तुम्हाला कळेलच. दोन नव्हे, तीन नव्हे, तर तब्बल सहा बहिणी आहेत चित्रपटात. प्रत्येकीची एक कथा आहे. त्या प्रत्येक कथेत मनात चालणारी एक व्यथा पण आहे. प्रत्येकीच्या व्यथेचे रूप वेगळं आहे आणि ते रूप जरी वेगळं असलं तरी त्या व्यथेचे मूळ हे एकच आहे. आपल्या अवतीभोवतीच्या जवळच्या व्यक्तींमध्ये स्वतःला हरवून बसलेल्या असतात या सहाही जणी. कोण आहेत या सहा जणी हे मात्र मी तुम्हाला सांगेन, मात्र काय आहे या प्रत्येकीची कथा आणि त्यामागची व्यथा हे मात्र इथे सांगत बसलो तर एकतर ही समीक्षा म्हणजे आजचा रिव्ह्यू पण लांबेल आणि महत्त्वाचं म्हणजे सिनेमा बघण्याची तुमची मजा कमी होईल, कारण ती कमी न होऊ देणे जास्त महत्त्वाचे, कारण हा सिनेमा तुम्ही बघणारच आहात याची मला खात्री आहे. सुरुवातीला कोण आहेत या सहा बहिणी? दोन मोठ्या बहिणी ज्या जुळ्या आहेत त्या आहेत जया म्हणजे रोहिणी हट्टंगडी आणि शशी म्हणजे वंदना गुप्ते. या दोघींपेक्षा लहान असलेल्या इतर चौघींमध्ये अनुक्रमे साधना जी साकारली आहे सुकन्या कुलकर्णीने, पल्लवी जी सादर केली आहे सुचित्रा बांदेकरने, केतकी जी झाली आहे शिल्पा नवलकर आणि last but not least Charu च्या भूमिकेत चमकली आहे दीपा परब.
या सहा जणी म्हणता या सहा बहिणींच्या नात्याच्या निमित्ताने हा सिनेमा मंगळागौर स्पर्धेची तयारी आणि त्याच्या समांतर चालणाऱ्या या सहा बहिणीच्या सहा कथा यामुळे चित्रपट एक सेकंदही बोर होत नाही. वैशाली सोबतच ओंकार दत्ता यांनी चित्रपटाचे संवाद लिहिले असतंच मी म्हणेन. धन्यवाद मित्रांनो. मी आजचा आमचा तुम्हाला रिव्ह्यू कसा वाटला ते आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आमच्या नवरंग रुपेरीच्या यूट्यूब चॅनलला.